दीदी दार पुढं कर का हे कर थोडस. आवाज कमी कर श्रावा. श्रावा आवाज कमी कर. लाईव्ह लावली दीदी, मी लाईव्ह लावलं, आवाज कमी कर, दार पुढं कर.
काय झालं?
लाईव्ह लावली, आवाज कमी कर.
खरं.
हाय नमस्कार दादा ताई, कसे आहात सगळे? नाही नको लेट लावू आधी मी पाठीमागे कमी. झालं का चहा पाणी सगळ्यांचं? चहा झाला का चारचा? नमस्कार दादा ताई, आपलं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हवर या दादा ताई. नमस्कार. हॅलो, नमस्कार दादा ताई, आपलं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे.
नमस्कार दादा ताई, आपलं माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईक दिल्याबद्दल दादा ताई धन्यवाद. नमस्कार सर्वांना, आपलं लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या. आता किती वाजले? चार वाजले आहे, साडेचार होत आले, चार वीस झाले. झालं का चाय वगैरे दादा सगळ्यांचं चहा पाणी? बोला, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. आपल्या लाईव्हमध्ये सतीश दादा नमस्कार, हाय. बोला दादा. सतीश जोगदंड, आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या. सॉरी सॉरी कशाला? कुठं स्पेलिंग मिस्टेक आहे? लाईक दिली होती कोणी, ते पण घेतली लगेच काढून. अरे देतात कशाला दादा लाईक? पहिलं द्यायची नसती तर घ्यायची पण नाही. द्यायची आणि लगेच परत घ्यायची, घ्यायची पण नाही काढून. मग द्यायचीच नाही ना मनात. मग द्यायची आणि रिटर्न घ्यायची, काय उपयोग आहे का? कशाला येतात लाईव्हला काय माहिती मग. असं देतात आणि रिटर्न घेतात बी काढून.
हसायला का लागले? काय आहे? This is your doctor नाही.
ना मला वय विचारलं, तुम्ही कसं आता विचारला तसं, पण मी अंदाजे वय सांगितले.
हं, हं,
मग ती वय आहे ना माझं सगळ्या म्हणलं माझ्या डॉक्युमेंटवर पडलेलं.
हं, हं.
मला काय माझं वय माहीत नाही.
माहिती आहे.
मग म्हणला ठीक आहे मला. मग तुम्ही काय काम करता?
हं,
म्हणलं ह्या का स्वयंपाकाच्या कामाला लग्नाची ऑर्डर असते का नाही, लग्नात स्वयंपाक, चपात्या, भांडे, सर्व्हिस करायची, वाढायचं, सगळं करतो मी.
हं, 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 हं.
म्हणतो मावशी स्ट्रॉंग आहेत कामाला.
<laughs>
मावशीनं स्ट्रॉंग आहेत कामाला, स्ट्रॉंग आहेत. सगळ्याला बाजूला ठेवून मलाच म्हणलं स्ट्रॉंग आहेत मावशी कामाला. चालेल म्हणला, तुम्ही काय करा, तुमचं बँकेचं खातं आहे ना, जॉईंट चालत नाही म्हणलं, तुम्ही बँकेचं खातं काढा. जे आधार आधार कार्ड लिंक झालंय का मला तुमचं? तुम्ही म्हणलं, हो झालंय. मग आधार कार्डाचा नंबर, आधार कार्ड काय लिंक केलेलं ती आधार नंबर द्या म्हणला. कुठं?
ते बँकेत.
बँकेत.
हं,
आणि खातं काढा, आधार आधार नंबर द्या, हे सगळं काढून या ना म्हणला.
हं,
आणि तोपर्यंत हे डॉक्युमेंट बी दिले ना, जॉईन झाला का आम्हाला की ती नंतर दिलं तरी चालेल, पण मग आता उद्याच्याला बँकेचं खातं काढा.
हं, हं,
आणि मला बांगड्या चालत नाहीत, अंगठी चालत नाही, माझ्या कानाकडे बघून मला हे तुमच्या कानातलं चालत नाही, साडी चालत नाही, ड्रेस घालायचा.
हं, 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 हं,
ड्रेस म्हणल्यावर बायानं तोंडच पाडलं.
हं. <chuckles>
मला ड्रेस घालावा लागल, कारण आमच्या आईला पण आम्ही म्हणतो गाऊन घाल गाऊन घाल, पण आमची आई मराठा सोडत नाही, साडीच घालती.
हं, हं, हं,
आम्ही म्हणतो आई गाऊन घाल आता गाऊन घाल, पण मराठी लेणं ती सोडत नाही.
हं, हं,
मग तुम्ही तरी कशाला सोडता?
हं,
मग एक काम करा, घरातून साडीवर या, आमच्या इथं रूम आहे, रूममध्ये चेंज करा साडी आणि ड्रेस घाला, घरी जाताना साडी घाला,
हं, हं, हं. परत साडी घाला. हं,
असं म्हणलं.
हं.
बरं आहे की.
ना ती कसं माहिती का, साडी कसं आहे स्वयंपाक करताना हे ते आपण वाढताना साडी हे पडती ना, म्हणजे असं इकडं तिकडं.
हं? हम्म. हम्म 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 हम्म
ते ड्रेसच कसं असतं, तिक ड्रेसला एकदा बांधलं घातलं त्याच हेच राहिलं काही.
हम्म. आणि मग ड्रेस आमची कंपनी देते म्हणला.
हा, कंपनीचीच असते आता.
कंपनी ड्रेस बी कंपनी, बुट बी कंपनीच.
राजा मग काय का बाईला घेऊन आलत्या, फोन कोणाला तर लावणार आहे तुम्ही.
हं.
ते फोन लावला होता तुमचा, काही लागला नाही. म्हणलं प्रकाश भाऊ म्हणले ते जोगदंड बाईला लागणार नाही, तिचं वय बसत नाही.
कोण म्हणलं?
ते राजा मका म्हणल्या होत्या.
प्रकाश भाऊ म्हणले का?
हा म्हणलेत म्हणल्या. मी म्हणलं कोण म्हणलं, तर म्हणलं प्रकाश भाऊच म्हणले होते म्हणले.
नाही मला हं. नाही मला घेतलं.
उद्या जाऊन खातं खोला.
उद्याच्याला आता ते खातं ह्या बँकेत न ग खातं खोलायचं, दुसरं खोलायचं आणि पंधरा तारखेला जॉईंट व्हायचं म्हणलं.
ह्या नाही दुसऱ्या खोला.
मग ह्या काही बायानं डॉक्युमेंट आणले नाहीत, कुणाच आणले नव्हते, माझेच होते.
उद्याच्या पंधराला. हम्म. किती जणी होता?
सात सात आठ जणी होता, कुणीच आणले नाही. आणि हिनं पण आणले, आपलं मंगलनं पण आणले होते, आणि अशा बायनं का जाहिरात नाही केले.
आशाबाई ना. हं, हं,
मग माझेच होते, माझे बघितले, माझे घेतले, दोन घेतले, पण ती जॉईंट खात्याचं वापस दिली जाहिरात.
हं, हं,
ती घेतलं माझं, त्याला फोटो बी लावून दिलाय.
तर उद्याच्याला ती मॅडम म्हणली होती प्रकाश भाऊ देकर तुमचं वय चालत नाही. पण दुसरा आला का मोठा, तिच्यापेक्षा मोठा, ते म्हणला चालतंय म्हणलं.
हम्म. हम्म.
मी त्याला बोलले ना फर्स्ट, हिंदी बोलू नका म्हणलं सर, मराठी बोला.
हम्म. हम्म.
बोला का म्हणलं, मी अंगठा बहादूर आहे, मला सही सुद्धा येत नाही. मी अशीच आधार कार्ड काढायला गेले का की मला विचारलं वय काय, मी अंदाजेच टाका म्हणून टाक.
हम्म.
सगळ्या डॉक्युमेंटवर माझं तेच वय झालं. ठीक आहे मला मावशी स्ट्रॉंग आहेत म्हणलं. <laughs> विचारा की हिला विचारा
अच्छा
आशाबाईला आणि त्या मंगलला.
जाऊ द्या, पावसाळ्यात सकाळचं कुठं जा, संध्याकाळचं दिव रात्रभर जाऊन यायचं बसायचं ते किती उशीरपर्यंत लागते, तीन बी वाजते, अडीच बी वाजते.
हम्म मग काय तर. हम्म हम्म.
एक टायमात आपलं सकाळी गेलं, संध्याकाळी निवांत. काकी काय म्हणते?
काकी घरी नव्हती, तिला फोनवर बोलले, तिच्या नवऱ्यानं लावून दिलं तिच्या इनीच्या मुळे.
हो.
चालन म्हणली येते, कायच करते ती पण
नाही का करत ती.
तिला नाही टिकूनचं काम जमत. मी परत गेले त्याच्याकडं, म्हणलं सर हे जॉईंट खातं नाही का चालत?
हम्म. हम्म.
तर मला नाही म्हणला मावशी नाही चालत जॉईंट खातं, तुमचं सेपरेट काढा, सेपरेट काढून, कारण तुमचा पी एफ त्याच्यावर पडणार आहे म्हणून,
हम्म.
पी एफ म्हणून तुम्हाला सेपरेट काढा म्हणून. मी मला लगेच होईल का? तर मला लगेच काय पंधरा तारखेपासून काढून आणा.
हम्म. काय ना, दोन दिवसात येतंय की लगेच ते.
तसंच करावं लागेल, मला लेखानं घ्यावं लागेल आहे का ना?
सकाळी जाऊन यायचं लवकर, लवकर जाऊन यायचं, गर्दी नसती.
कुठं काढावं?
त्या ह्याला काढा. इथं कुठल्या कुठल्या आहेत सारस बँकेला काढा. ती काय ह्याच्यासाठीच आहे का? असे बी असतील की साधे बी आहे ना? साधे बी खाते असतील म्हणजे. विचारू त्यांना. काय
माझं खातं जर खात्याचं जर असतं ना मी लगेच येऊन आले.
काय झालं बाबड्या?
मम्मी आयच्या डायलॉग नाही गड्डा आयच्या डायलॉग गड्डा उठला बेमारी,
तू दाद्या तसलं नको ना रे, तू तस. हो, तू ते कसं चालायला, तू कसे बोट करायला, तू कसं बोलायला, तू तोंड वाकड कर करू बोलायला. मला तर तुझंच वैताग यायला रे बाबा.
गड्डा उठला बेमारी जायला.
तर मला तिकडे.
हं.
ए श्रावू.
चांगलं माणसं माणसं माणसं.
करते राताचे सारखं भात, तेल भात खा चटणी टाकून. हा खा.